सामाजिक कार्य, शिक्षण आणि जनजागृतीच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी सातत्याने झटणाऱ्या प्रमिला महेश पाटील या नावाने सध्या खालापूर तालुक्यातील राजकारणात चर्चेचा विषय निर्माण झाला आहे. खानाव पंचायत समिती गणात आरक्षण सर्वसाधारण जाहीर झाल्यानंतर या गणातील अनेक इच्छुक उमेदवारांमध्ये प्रमिला पाटील यांचे नाव विशेष ठळकपणे समोर आले आहे. उच्च शिक्षण घेतलेल्या प्रमिला पाटील यांनी मास्टर इन क्लिनिकल सायकोलॉजी आणि Master of Social Work, Family and Child Welfare या दोन पदव्या प्राप्त केल्या आहेत. महिलांच्या मानसिक आरोग्याबरोबरच कुटुंब आणि बालकल्याण या क्षेत्रात त्यांनी अभ्यासपूर्ण काम केले आहे. 2015 साली KMC महाविद्यालयात त्यांनी युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह आणि राष्ट्रीय सेवा योजनाचे कॉलेज रिप्रेझेंटेटिव्ह अशी नेतृत्वपदे भूषवली असून त्याच काळात जिल्हा आणि राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये अनेक पारितोषिक देखील पटकावले आहेत. प्रमिला पाटील यांनी आदिवासी समाजातील अनेक कुटुंबांसाठी जातीचे दाखले, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि आदिवासी प्रकल्पांतर्गत इतर शासकीय योजनांचे लाभ मिळवून देण्यासाठी विशेष शिबिरं घेतली आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक मोफत दस्तऐवज शिबिरे आयोजित करण्यात आली, ज्यातून शेकडो कुटुंबांना थेट मदत मिळाली. किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळीवरील समज गैरसमज दूर करण्यासाठी तसेच पॉस्को ॲक्ट 2012 या विषयावर शालेय विद्यार्थी आणि महिलांमध्ये जनजागृती मोहिमा चालवल्या. महिला सक्षमीकरण, महिला उद्योजकता शिबिर, आत्मसंरक्षण आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन या शिबिरात त्या सातत्याने कार्यरत आहेत. प्रमिला पाटील या अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या सदस्य म्हणूनही काम करतात. त्यांनी रायगड जिल्ह्यातील पाड्या वस्त्यांवर अंधश्रद्धा निर्मूलनाचे अनेक उपक्रम राबवले आहेत. लोकांमधील चुकीच्या श्रद्धा, गैरसमज आणि भीती दूर करण्यासाठी त्यांनी ग्रामीण समाजात संवादाची दारे खुली केली आहेत. त्यांचे प्रयत्न समाजात विज्ञानवादी आणि विचारशील दृष्टिकोन विकसित करण्यास मोठ्या प्रमाणात सहाय्यक ठरले आहेत. त्यांचे पती महेश पाटील हे शिरवली ग्रामपंचायतीचे थेट सरपंच असून सामाजिक आणि विकासात्मक कार्यासाठी त्यांची ओळख आहे. खानाव पंचायत समिती गणात सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यानंतर नागरिकांमध्ये प्रमिला ताईच लढाव्यात अशी मागणी जोर धरत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडूनही त्यांच्या उमेदवारीसाठी जोरदार पाठिंबा मिळत असल्याने त्या पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारी मागणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सामाजिक कार्यातून लोकांशी घट्ट नातं निर्माण करणाऱ्या प्रमिला पाटील यांचा प्रवास महिलांच्या, मुलींच्या आणि आदिवासी समाजाच्या सक्षमीकरणासाठी झटणारी कार्यकर्ती म्हणून सुरू झालाय. आता तो प्रवास सामाजिक ते राजकीय परिवर्तनाच्या दिशेने वळताना दिसत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.